असं आहे का? मग शंकर कुठं बसलाय? खलास, लॉस आहे, डायरेक्ट लॉस. पण मस्त भारी केलं, एक नंबर आहे. कसं आहे? टाली वाजव ना, टाली वाजव. हे बघा, टालीवरती कलर बदलले, टालीवरती कलर. गणपती बाप्पा मोरया. बघा कसलं बदलतं बघा, झिकमिक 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 आहे बघा, एक नंबर आहे. आधीच आमच्या गल्ल्या लय मोठे आहेत. हे बघा अवस्था बघा, ट्रेन लावली दोघाही.
नाही, जाणार नव्हतो इथे. काय झालं माहिती, यांनी गाडी मध्ये नाही त्यामुळे उतरावंच लागेल नाही म्हणून गेलो.
हा, एके हाती दोन, वरती सर्वांची डायरेक्ट. नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न ब्लॉग बघताय ना, बघायलाच पाहिजे. तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आमच्या लाडक्या आवडत्या आपुलकीच्या आगरी कोळी यूट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे Nishant Patil Edits आणि मी Nishant Patil तुमचं सर्वांचं स्वागत करते आज आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आहेत आपले गणपती. गणपती आज पहिला दिवस आहे गणपतीचा. तर सर्वप्रथम गणेश चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि 5 दिवसाचे असेच मी तुमच्यासमोर ब्लॉग घेऊन येत राहील. तर नक्की व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला आजच्या अशा गोड दिवसाची सुरुवात गोड मोदक खाऊन करूया. गणपती बाप्पा मोरया. मोदकाची चवच भारी आहे. चला ब्लॉगला सुरुवात करूया. मोदक झालेले तयार, कसे बनवतात ते बघा. झाला तयार. पहिलेपासून कसा बनवतात बघूया. वेणी दाखवा कसा बनवतात. <laughs> पहिला असा पीठ मला लागतो, त्याच्यानंतर त्याचा गोला करायचा. <laughs> आणि असा हातावर थापायचा, त्याला जरा पातळ करायचा. असा पीठ मलतात.
मी येईन गाणी म्हणत.
हं.
दिवसाची नाचता, रातची नाही. रातची काय आम्ही जातो काय.
आमचं रात्रीच नाचू ना, शेवटी सगळ्या असल्या की रात्रीच.
परफेक्ट झाला. मित्रांनो, मोदक झालेले आहेत. मोदक आणि फुगे, याला फुगे बोलतात, जे हे याच्यासारखे आहेत ना. हे बघा, हे आहेत मोदक आणि हे आहेत फुगे, याला फुगे बोलतात. आता याला मस्तपैकी शिजवायला ठेवूया. मटर पनीरसाठी मस्तपैकी असा पनीरला मसाला लावून फ्राय करून घेतलेला आहे. व्हेज बिर्याणीसाठी हे बघा सगळं साहित्य आलेलं आहे. मस्तपैकी आता फोडणी देऊया. मग मोदक आपले आणि फुगे तयार झालेले आहेत. आणि हे बघा आपला डेकोरेशन कसा वाटतंय, कसा वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. भाई याचा कलाकार आमचा ओमकार भाई आहे. भाईनी जरा प्रॉपर यंदा अजून थोडा भारी केलाय डोका चालून. हे बघा मस्तपैकी फुलं बिलं पद्धतशीर. ई झिकमिक झिकमिक. गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, खीर बघू शकता कसली मस्त बनलेली आहे एकदम. टेस्ट नाही केली पण बघायलाच भारी वाटते बघा. आई बनवले खीर आणि हे आहेत मोदक, हे सगळ्यांनी मिळून बनवले आहेत. वहिनी, आई, आया सगळे मिळून बनवलेले आहेत. मस्तपैकी मिरची पण बनवलेली आहे. मिरची, कांदा आणि टोमॅटोवर मारलेली पद्धतशीर. मखरामध्ये कसं आहे?
मखरामध्ये कसं आहे सांग. अरे त्यांना खाला मी विचार, मी तुला तू सांग.
ना तू सांग बघू कसं आहे.
अरे तुझ्या बापाला तुला विचारतो काय?
पहिलं काय, नंदी आहे का उंदीर आहे? नंदी आहे. नंदी पण आहे, उंदीर पण आहे. आणि नंदीवरती आणि मग गणपती. अरे नंदीवरती शंकर आहे आणि मग गणपती कुठं आहे?
असं आहे का? मग शंकर कुठं बसलाय?
हा. काय सांगू बघ आता.
मग तू सांगशील तर आम्ही येऊ बघायला. मग कसं आहे?
हा,
गणपती शंकर बाप्पा सारखा आहे.
असं आहे काय?
शंकर बाप्पा आहे, बरोबर पॉइंट पेटी याच्या आहे, बरोबर आहे.
बरोबर बरोबर बरोबर
हा हा हा, बरोबर बरोबर.
बरोबर आहे. हे बघ चालू आहे, हे बघ चालू आहे.
हा, आता ब्लॉक ब्लॉक पाहिजे ना.
खेळता हो काय? पण पत्त्यामध्ये काय खेळता हो? कसा खेळायचं असतं पाच पत्ती?
जोड्या लावायच्या असतात.
जोड्या लावा जोड्या जुगवा काय असं आहे का? मग कोण जिकल आता? तू जिंकशील का सेजल जिकल? बघू सेजलचं काय पत्ते आहेत, सेजल काय आहेत. ओके, तुझं दाखव. हा, तर मित्रांनो तुम्हाला समजलाच असेल की कोण जिंकणार आहे ते. तर चला बघूया कोण जिंकते. काय जमला जमला झाला, मला वाटते झाला. जोकर कुठला होता? नववा आहे काय? जिंकली जिंकली. मित्रांनो बघू शकता छकुल्यांचं डेकोरेशन कसला भारी आहे एकदम. हे आपला डोंगर वगैरे आहेत आणि इकडे होडी आहे, होडी वगैरे बनवलेली आहे मस्तपैकी आणि मूर्ती पण एकदम सुंदर आहे. मित्रांनो बघा पार्थ आणि एजे संचा गणपती. पार्थ कोणी डेकोरेशन केलंय?
कोण वाटतं तुला? बघून काय वाटतंय?
तू नसेल केलंस, एजेने केलं असेल, एजेने केलं.
बघून काय आयडिया देणारा माणूस मेन असते.
फक्त आयडियाच दिलीस काय?
आयडिया देणारा, बघणारा, मदत करणारा, मॅनेजमेंट.
मॅनेजमेंट, फक्त मॅनेजमेंट. एक नंबर आहे बघा मकर मस्त आणि मूर्ती पण मस्त आहे.
तिरुपती बालाजी. हे बघ, धोतर नेसवलं त्यांनीच नेसवला.
हा, तिरुपती बालाजी. कोणी?
एजे.
एजेने? काय बोलतो? हे बघा मित्रांनो धोतर वगैरे नेसवलेलं आहे स्वतःहून.
सकाळी सकाळी.
कडक कडक एक नंबर. तर हा आहे विकी दादांचा गणपती आणि एकदम मस्तपैकी सुंदर डेकोरेशन केलेलं आहे. मित्रांनो एकदम सुंदर देखावा बनवलेला आहे लालबागच्या राजाचा आणि लालबागचा राजा पण बघा कसला भारी दिसतोय. त्याला बसलेले आहेत. काय बोलत तुला? परफेक्ट टाइम आले ना. हे बघा मित्रांनो मस्तपैकी डेकोरेशन केलेलं आहे एकदम आणि मूर्ती पण सुंदर आहे. आलास आलास? हे बघा शाळेतून आलाय जस्ट, जेवायला जेवायला घरी आलाय. मित्रांनो आहे सिद्धू संचा गणपती. डेकोरेशन कोणी केलंय?
स्वतः.
काय बोलतो, वन मॅन शो डायरेक्ट का सपोर्टिंग होतं?
नाही नाही, पनू होता, मोहित होता.
बरीच जण होते काय? एक नंबर केला, भारी आहे मस्तपैकी. हे बघा सेपरेट खोली डायरेक्ट गणपतीसाठी.
पहिलेपासून.
पहिल्यापासूनची आहे काय?
भाताच्या कोट्या वापरायचो ना आपल्या.
हा हा, एक नंबर आहे, भारी भारी. हा पत्तू संचा गणपती. ए पत्तू, डेकोरेशन कोणी केलंय? एकटाच काय? वन मॅन शो. एक नंबर आहे, भारी आहे. नुसती ऍक्शन आहे ना. मेन माणूस कोपऱ्यात बसलेला आहे शांत एकदम. <laughs> ही नुसती ऍक्शन आहे ना याची.
हे सोन्याचा काय केलास का नाही? केलाय. खलास, लॉस आहे, डायरेक्ट लॉस. पण मस्त भारी केलंय, एक नंबर आहे.
येऊन जाता रिशाल.
नको रे, खूप जेवलोय आज, 2-3 वेळा जेवण झालंय. 5 दिवस आरामशीर.
7 दिवस आहेत म्हणजे 5.
आणि हा आहे अपूर्वांचा गणपती आणि गणपतीची एकदम सुंदर कृष्ण अवतारात मूर्ती आहे. आणि हा आहे सायलीताईंचा गणपती. मूर्ती आणि डेकोरेशन दोन्ही पण एकदम सुंदर आहे.
मंडळी जेवायला बसलेले आहेत. जेवा जेवा जेवा. Happy birthday.
आणि हा आहे आमचा बाले अण्णा त्यांचा गणपती. हा आहे अक्षय आणि नितेश त्यांचा गणपती. एकदम सुंदर डेकोरेशन आणि मूर्ती.
मित्रांनो, हे बघा, मस्तपैकी एकदम डेकोरेशन केलेलं आहे, पण याचा टेक्नॉलॉजी डेंजर केलेलं आहे. कसं आहे, टाली वाजव ना, टाली वाजव. हे बघा, टालीवरती कलर बदलले, टालीवरती कलर. आवाज गणपती बाप्पा मोरया. बघा कसलं बदलतं बघा, झिकमिक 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 आहे बघा, एक नंबर आहे, मस्त.
तर मित्रांनो, हा आहे सुशील आणि मिलिंद दादा त्यांचा गणपती. एकदम सुंदर मूर्ती आणि डेकोरेशन पण एकदम मस्त केलेलं आहे, एकदम भारी आहे. आणि हा आहे आपल्या वसन अण्णा त्यांचा गणपती आणि वसन अण्णाच घराणं आहे. तर मित्रांनो, हा आहे गणेश दादांचा गणपती.
काय या आधीच आमच्या गल्ल्या लय मोठ्या आहेत. हे बघा अवस्था बघा, ट्रेन लावली दोघाही डायरेक्ट 2 डबल. बोल ना, आला कॉल आला घरशी. हे काय दादा कहर करता बरं डायरेक्ट.
अरे मी जाणार नव्हतो इथे. काय झालं माहिती, याने गाडी मधली नाही त्यामुळे उतरावंच लागेल नाही म्हणून गेलो.
हा एक हाती दोन वरती सर्वाची डायरेक्ट.
त्यांच्याबरोबर मी परवा.
बरोबर आहे ना मामी? वरती बोलत सर्वाची डायरेक्ट. मकरान गाडी होडी बिडी घेऊन नाही ना गेलास? होडी आहे मकरान, माहिती आहे ना? चल मित्रांनो, असा होता आपला गणपतीतला पहिला दिवस आणि एकदम दिवसभर फिरून मजा आली. अर्धा दिवस तर कामच करण्याने गेलाय, कारण कंटिन्यू पाहुणी चालू होती, त्याच्यामुळे अर्धा दिवस त्याच्यानेच गेलाय. तर आता डायरेक्ट भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. प्रत्येक दिवसाचा आपला गणपतीचा ब्लॉग येणार, म्हणजे कंटिन्यू 7 दिवस 7 ब्लॉग आणण्याचा मी प्रयत्न नक्कीच करेल. जर तुम्हाला बघायला आवडतील तर तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा मला, असेच ब्लॉग तुमच्यासाठी घेऊन येत राहील. तर चला हा व्हिडिओ आपण इथे सेंड करूया, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत tata bye bye, take care, काळजी घ्या, येतो.
मुंबईची भवानी दरबारी, दया जाशील दुनिया सारी. गणपती रायाची आरती गायला जमली माझी होती दारी. मुंबई पुण्याचे रस्ते सोडा माझ्या कोकणावाटे.